तेर ढोराळा रस्त्यावर अपघातामध्ये अनेकांनी आपला जीव गमावला तर काहींना अपंगत्व आल्यानंतर शेतकरी व ग्रामस्थांच्या तीव्र मागणीनंतर तेर ढोराळा रस्त्याच्या कामाला DPTC अंतर्गत मंजुरी मिळाली असून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. हे काम ठेकेदार अतिशय निकृष्ट व थातुरमातुर करत असल्याने तेर येथील ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी आहे. 12 वर्षानंतर मंजूर झालेल्या रस्त्याचे 35 लाख रुपये अंदाजपत्रक असून रस्त्यावर खडी पातळ अंथरली आहे. डांबराचा वापरही कमी प्रमाणात करण्यात आला तर पावसाळ्यात रस्त्यावरील पाण्याचा निचरा होण्यासाठी दोन्ही बाजूने उतार दिलेला नाही. तसेच रस्त्यावर ठिकठिकाणी जंप दिसून येत आहेत. रस्त्याच्या कडेची काटेरी झाडे तशीच्या तशी ठेवली आहेत. निविदेप्रमाणे काम होत नसल्यामुळे नागरिकांनी अभियंता सावंत व मैंदाड यांना वारंवार फोन करून माहिती देऊन देखील ते साईटवर थांबत नाहीत व गुत्तेदाराला निकृष्ट काम करायला पाठबळ देत आहेत. त्यामुळे त्यांचे अंतर्गत हितसंबंध आहेत का, अशी नागरिकांमधून चर्चा आहे. या कामाचा दर्जा क्वालिटी कंट्रोलकडून चेक करून बिल काढावे, अशी नागरिकांमधून मागणी आहे.